आपला देश लोकशाही प्रधान देश आहे. लोकशाहीमध्ये जनता मालक असते. शासकीय नोकरदार जनतेचे सेवक असतात. मात्र अलीकडे लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्यांना डोक्यावर बसवल्याने अधिकारी स्वतःला राजकीय नेत्यापेक्षा कमी मानायला तयार नाहीत. आम्ही असे उगीच म्हणत नाहीत. बीड जिल्ह्यात जलजीवन मिशन योजना राबवण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी आला. निधीच्या माध्यमातून कामे कशी झाली, लोकप्रतिनिधींना का दिसत नाहीत, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. केज तालुक्यातील लहुरी ते कोठी रस्त्यावरील यमाई वस्तीकडे जाणारा रस्ता होता. जलजीवन मिशनचे या रस्त्यावर काम करण्यात करणाऱ्या गुत्तेदाराने रस्ता मधोमध खोदल्याने रस्त्याची पूर्ण वाट लागली. रस्ता चिखलात की चिखल रस्त्यावर अशी अवस्था बनली आहे. या रस्त्यावरून गावचे नागरिक, शाळकरी मुलांना येणे जाणे अवघडच नाही तर अशक्य झाले आहे. अनेक वेळा गावकऱ्यांनी निवेदने दिली. तहसीलदार यांनी कंत्राटदाराचे कान टोचल्यानंतर अर्धवट मुरूम टाकला, मात्र रस्त्याची अवस्था जैसे तेच राहिली. यानंतर जलजीवन मिशन अंतर्गत कामे करणाऱ्या अधिकाऱ्यांची गावकऱ्यांनी भेट घेण्याचा प्रयत्न केला. गावकऱ्याच्या समस्या ऐकून घेऊन त्या सोडवण्याऐवजी संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकाशी उद्धट भाषा वापरली. यामुळे गावकरी संतप्त झाले. त्यांनी थेट बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देत येत्या अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत हा रस्ता दुरुस्त करून दिला नाही तर येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी केज तालुक्यात आम्ही कोठेही आत्मदहन करू असा इशारा गावकऱ्यांनी निवेदनात दिला आहे. निवेदनावर सदाशिव चाळक, रंगनाथ चाळक, गोकुळ चाळक, श्रीहरी चाळक, अशोक चाळक, मनोज चाळक, नबी शेख, गोरख चाळक, परसराम चाळक, वसंत चाळक, श्रीकृष्ण चाळक, भारत चाळक आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. आता बीडचे खासदार बजरंग सोनवणे हे याच केज तालुक्यातील रहिवासी आहेत. बघूया त्यांच्या वतीने खासदार म्हणून संबंधित प्रशासनाला ते सूचना अथवा जाब विचारला जातो का? केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांनी विधानसभा मतदारसंघात करोडो रुपयाचा निधी विकास कामासाठी आणला, मात्र या रस्त्याच्या प्रश्नावर त्या काय भूमिका घेतात याकडे या गावचे गावच्या नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.